श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, अतिशय महत्त्वाचा असा हा व्हिडिओ आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपण कशा संदर्भात आज जाणून घेणार आहोत. तर आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, पांडुरंगाला कर्नाटकाचा राजा का म्हणतात याचबद्दल अगदी सविस्तररित्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर आपण बघा शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. अनेक अभंगातून देखील तुम्ही ऐकलं असेल कानडा राजा. बरं, पंढरपूर हे शहर तीर्थस्थळ म्हणजे महाराष्ट्रामध्ये सोलापूर जिल्हा आणि कर्नाटकचा राजा म्हणजेच कानडा राजा असं म्हटलं जातं. आपण अनेक अभंगातून देखील ऐकतो, अखंड विश्वाची माऊली म्हणतात. कानडा तो विठ्ठलू कर्नाटको संत तुकाराम महाराजांच्या अभंगातून सुद्धा महाराजांनी म्हटले, अनेक संतांनी म्हटले कानडा राजा पंढरीचा काय आहे, या पाठीमागचं सगळं रहस्य आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर बघा, शेकडो वर्षापूर्वीचं म्हणजे आहे हे कथा, आपण त्याबद्दल अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. शेकडो वर्षापूर्वी विजयनगरचे जे साम्राज्य होतं, या साम्राज्याचा राजा कृष्णदेवराय हा हिंदू राजा होता, ज्याची अफाट भक्ती देवी देवतांच्या वरती होती. ज्या ज्या ठिकाणी तो मोहिमेवरती जाईल, म्हणजे ज्या भागामध्ये जाईल त्या भागातली जी मंदिरं आहेत, तीर्थस्थळं आहेत त्यांना तो भेट द्यायचा आणि त्या ठिकाणी जी तीर्थस्थळं आहेत त्यांची सुधारणा तो करायचा. तो एवढा भक्तिवंत राजा होता. असे अनेक दिवस निघून गेले आणि एकदा राजा कृष्णदेवराय पंढरपूरमध्ये आला. पांडुरंगाच्या पायाशी नतमस्तक झाला आणि या पंढरीच्या पांडुरंगाचं सावळं रूप पाहून तो आश्चर्यचकितच झाला. बघा, राजाची भक्तीसुद्धा फार मोठी होती. हा राजा पंढरीच्या पांडुरंगाबरोबर बोलू लागला, देवा तुम्ही आता विजयनगरला माझ्या घरी चला. देवाबरोबर बोलण्याची जी ताकद म्हणजे राजाची भक्ती फार मोठी होती. त्यावेळेला पंढरीच्या पांडुरंगाने सांगितलं, राजा मी तर विजयनगरला तुझ्या घरी येईल, परंतु माझी एक अट आहे. तू भगवंत भक्तांचा म्हणजेच माझ्या भक्ताचा कधीही अपमान करणार नाहीस आणि जर तू भगवंत भक्ताचा अपमान केला त्याच क्षणी मला तुला पंढरपूरला आणून सोडावं लागेल.
राजाने हा म्हटलं. आणि मग त्या पंढरपूरवरून आता विजयनगरला देवाला घेऊन जायचं कसं सन्मानानं, तर त्या काळी पंढरपूरपासून विजयनगरपर्यंत ब्राह्मणांची लाईन या राजाने लावली होती. आणि बघा, पांडुरंगाची मूर्ती विजयनगरला पोहोचवली या राजाने. पण मग देवाला ठेवायचं कुठं, मंदिर तर नाही, म्हणून या कृष्णदेवराय राजाने आपल्या महालामध्ये देवाला ठेवलं. मूर्ती प्रस्थापित केली आणि दररोजची सकाळ संध्याकाळ पूजा आरती त्या ठिकाणी होऊ लागली. जसं कोणार्कचे मंदिर आहे तसे एक भव्य मंदिर पांडुरंगासाठी या राजाने विजयनगरमध्ये बांधण्यात चालू केलं. उत्तम प्रकारचं असं मंदिराचं काम चालू झालं. हजारो कारागीर मंदिराचे काम करू लागले. आणि याच वेळी पंढरपूरमध्ये मूर्तीच नाही, मंदिरात आषाढी वारी जवळ आलेली, येणारा प्रत्येक भाविक, येणारा प्रत्येक वारकरी मंदिरात देव नाही म्हणल्यानंतर फार दुःखी झाले. मंदिर ओस पडलेलं दिसू लागलं. ते असं की जसं देहामध्ये प्राण नसल्यानंतर तो देह काही उपयोगीच नसतो असं मंदिर दिसू लागलं. आणि त्याच वेळी एकनाथ महाराजांचे पंजोबा भानुदास महाराज यांची अफाट भक्ती पांडुरंगाची की देवाबरोबर ते सुद्धा बोलत होते. एवढी भक्ती भानुदास महाराजांची, तेही आषाढी वारीसाठी पंढरपुरात आले. त्यावेळी जे भक्त होते देवाचे, पांडुरंगाचे, सगळा जमा झाले. भानुदास महाराजांना त्या ठिकाणी विनंती केली की महाराज, पांडुरंगाला विजयनगरहून तुम्हीच आणू शकता, एकमेव व्यक्ती, दुसरं कोणीच आणू शकत नाही. अहो, सगळ्यांच्या विनंतीला भानुदास महाराजांनी त्या ठिकाणी मान दिला आणि भानुदास महाराज चालत दर मजल दर मजल करत चालत चालत विजयनगरला जाऊन पोहोचले. पांडुरंगाला आणण्यासाठी गेल्यानंतर पाहिलं तर त्या कृष्णदेव राजाने फार मोठा बंदोबस्त ठेवला होता. मग आत जायचे कसे तेव्हा? मग त्या ठिकाणी त्या महालाच्या बाहेर भानुदास महाराज पंढरीच्या पांडुरंगाचे नामस्मरण करत राहिले. रात्र झाली, पाणीसुद्धा पिलं नाही. देवाला मी घेऊन जाणारच इथून हा निश्चय त्या ठिकाणी केलेला होता. पंढरीच्या पांडुरंगाचे नामस्मरण करत होते. ज्या ठिकाणी महालामध्ये पंढरीचे पांडुरंग होते. देवाला समजलं, देव देवच असतो, ते अखंड सृष्टीचे मालक. त्यांना समजलं की माझा भक्त अन्न पाण्या वाचून महालाच्या बाहेर रात्रीच्या वेळेला जप करीत बसलाय. त्याच वेळेला पंढरीच्या पांडुरंगाने जे सगळं सैन्य होतं ना महालाच्याकडे क्षणार्धात देवानं पाहिलं, नजर टाकली आणि सगळं सैन्य झोपलं त्या ठिकाणचं. स्वतः देव बाहेर आले. महालाचा दरवाजा म्हणजेच राजवाड्याचा दरवाजा आपोआप खोलला गेला. पांडुरंगाने नजर टाकली व भानुदास महाराजांना महालामध्ये बोलावलं आणि बरेच वेळ स्वतः भगवंताच्या आणि भानुदास महाराजांच्या गप्पा चालल्या होत्या. त्यांचं बोलणं चालणं झालं. एवढी हा अफाट भक्ती भानुदास महाराजांची होती. आणि त्यावेळी देवानं गळ्यातला जो हार होता तो गळ्यातला हार भानुदास महाराजांच्या गळ्यात घातला. तो हिऱ्यांचा हार होता. भानुदास महाराज म्हणाले, देवा कशाला हा हार? तर भगवंत म्हटले, हार तुझ्या गळ्यामध्ये राहू दे, नंतर तुला कळेल काय होतंय पुढे. आणि भानुदास महाराज त्या महालाच्या बाहेर गेले. दरवाजा आपोआप लागला आणि नंतर थोड्या वेळात सैन्य सगळं उठून उभं राहिलं. एवढा हा चमत्कार. दुसऱ्या दिवशी दिवस उगवला, कृष्णदेव राजा पूजेला आला. पहाटे बघतो तर काय, पांडुरंगाच्या गळ्यात हिऱ्याचा हार नाही, चोरी झाली.
एवढी सुरक्षा आणि हार गेला कसा? राजानं आपल्या मंत्र्याला बोलावलं आणि सैनिकांना सांगितलं, आदेश दिला की हार शोधा आणि तात्काळ या गुन्हेगाराला, चोराला माझ्यापुढे आणून उभं करा. सगळे सैनिक राजाच्या आदेशानुसार फिरू लागले, हार शोधू लागले. तर आता बघा, हार शोधू लागले आणि याच महालाच्या बाहेर भानुदास महाराज त्या ठिकाणी पांडुरंगाचा जप करत बसले होते आणि त्याच्या गळ्यामध्ये हा हार होता. तात्काळ सैनिकांनी जाऊन भानुदास महाराजांना पकडलं आणि त्यांना सांगितलं, तुम्ही चोरी केली देवाच्या गळ्यातल्या हारांनी हाराची. भानुदास महाराजांना धरून राजाच्या समोर त्या ठिकाणी आणलं. राजाने सांगितलं, फार मोठी चूक केली तुम्ही, चोरी केली, पांडुरंगाचा हार तुम्ही चोरला, हिऱ्याचा आता तुम्हाला सुळावरती दिलं जाईल. सूळ उभा केला, सुळावर देण्यासाठी भानुदास महाराजांना त्या ठिकाणी नेला आणि त्यावेळेला भानुदास महाराजांनी पांडुरंगाचा धावा केला. पांडुरंगाला म्हणू लागले, देवा आता वाचव रे बाबा, तूच करता आणि करविता, तूच हार माझ्या गळ्यामध्ये घातला आणि तूच आता मला मृत्यूकडे घेऊन चाललाय, देवा वाचव. ज्या वेळेला धरून सुळावर चालवलं त्यावेळेस प्रत्यक्ष पांडुरंग त्या ठिकाणी आले आणि राजाला सांगितलं, राजा तू चुकलास, हा चोर नसून ही व्यक्ती माझा भक्त आहे, भगवंत भक्त आहे. तुझी जेवढी भक्ती माझ्यावरती आहे त्याच्यापेक्षा ही भानुदास महाराजांची भक्ती माझ्यावरती आहे. स्वतः भगवंतांनी त्या ठिकाणी सांगितलं आणि राजा तुझी चूक झाली, माझ्या भगवंत भक्ताला तू त्रास दिलास, तुला आता मला माघारी सोडावं लागेल पंढरपूरला. राजा कृष्णदेवराय सुद्धा फार एकवचनी होता, राजानंच वचन पाळलं. देवा मी चुकलो, मी तुम्हाला पंढरपूरला सोडतो. आणि त्या ठिकाणी स्वतः पंढरीच्या पांडुरंगाने छोटंसं रूप घेतलं आणि भानुदास महाराजांच्या झोळीमध्ये पंढरीचा पांडुरंग बसले आणि त्या ठिकाणाहून स्वतः भानुदास महाराज परत चालत पंढरपूरला आले. ती वेळ होती आषाढी वारीची. दुसऱ्या दिवशी आषाढीच वारी होती. आदल्या दिवशी पंढरपूरला महाराज त्या ठिकाणी पोहोचले. मग या पंढरपूरमध्ये लाखो वारकरी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील अनेक राज्यातून त्या ठिकाणी आलते. देव नाही मंदिरात. त्यावेळेला भानुदास महाराज त्या ठिकाणी पंढरपूरमध्ये पांडुरंगाला घेऊन आले आणि मंदिराच्या पाठीमागे ते स्थान म्हणजे पद्मतीर्थ स्थान. तर अशा प्रकारे नंतर पुढे भानुदास महाराजांनी परत विटेवरती स्थापना पांडुरंगाची त्या ठिकाणी केली. त्यामुळेच विजयनगरला राजाबरोबर पांडुरंग त्या ठिकाणी गेले म्हणून त्यांना कानडा राजा म्हटलं जातं. कारण ज्या ठिकाणी विजयनगरमध्ये पांडुरंगाला ठेवलं होतं तो महाल होता, राजाचा दरबार होता तो, आणि त्यामुळे कानडा राजा पंढरीचा असं त्यामुळेच म्हटलं जातं. तर अशा प्रकारे आपण पंढरीच्या पांडुरंगाला, विठोबाला कानडा राजा का बरं म्हटलं जातं याबद्दल सविस्तररित्या जाणून घेतलेलं आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.